शिर्डीच्या साईबाबांना समकालीन असलेले कोकणातील संतांचे संत शिरोमणी danoli नगरीचे श्री सद्गुरू समर्थ satam maharaj यांच्या मराठी चरित्राच्या हिंदीत अनुवाद केलेल्या पुस्तकाचं प्रकाशन मंगळवारी सकाळी danoli येथे satam maharaj समाधी मंदिरात मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच संपन्न झालंय. लेखक र ग वायंगणकर यांनी satam maharaj यांचं चरित्र पुस्तक स्वरूपात लिहिलं आहे. समस्त satam maharaj भक्त परिवारामध्ये ते लोकप्रिय ठरलं आहे. satam महाराजांच्या या चरित्राच्या मराठी आवृत्तीचं शिर्डी येथील साईबाबा संस्थानचे सुधांशु लोकेगावकर यांनी हिंदीमध्ये भाषांतर केलं आहे. पुणे येथील नरेंद्र नांदुरकर यांनी अनमोल प्रकाशनतर्फे या पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे. या पुस्तकाचं प्रकाशन मंगळवारी satam महाराजांच्या समाधीवर अर्पण करून करण्यात आलं. या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी आनंद अनावकर, लेखक सुधांशु लोकेगावकर, प्रकाशक अनमोल नांदुरकर, नरेंद्र नांदुरकर, आसावरी चित्रो, सोनाली नांदुरकर, आर्टिस्ट श्रद्धा आडारकर, सांडू ब्रदर्स आयुर्वेदिक कंपनीचे मालक हेमांगी साडू, मेधा satam, विनोद नार्वेकर, पुणे, शिर्डी, मुंबईसह कोकणातील भक्तमंडळी उपस्थित होती. हे चरित्र danoli समाधी मंदिरात तसेच पुण्यात अनमोल प्रकाशन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलं आहे.